मिळत आहे का आपल्याला?
Maval lok sabha मतदारसंघामध्ये लाखोच्या फरकाने मी येणार, मी तुम्हाला सांगितलं होतं. मताची काउंटिंग ज्यावेळेस येईल तुम्हाला विश्वास पटेल की मावळच्या जनतेनं, मतदारांनी माझ्यावरती पूर्ण विश्वास टाकून कौल दिलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी, अजितदादा यांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि Maval lok sabha मतदारसंघातील साई आमदार, त्याचबरोबर महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, माझ्या परिवारातील सर्व प्रमुख, माझे सर्व कार्यकर्ते यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचा विजय कार्यकर्त्यांनी जे गेले महिना दीड महिने प्रचंड काम केले त्या कामाचा हा विजय. गेले 10 वर्ष Maval lok sabha मतदारसंघामध्ये जनतेशी आणि मतदाराशी एकरूप राहून काम केलं त्याचा हा विजय. पिंपरी चिंचवड शहरातील जनतेनं माझ्यावरती खूप मोठा विश्वास गेल्या 2009च्या विधानसभा असेल, 2014, 2019ची लोकसभा असेल आणि आता 2024च्या लोकसभेमध्ये टाकलेला आहे. पूर्णपणे कुठलाही भेद न बाळगता या मतदारसंघातील मतदारांनी, खास करून पिंपरी चिंचवडच्या मतदारांनी, 1 लाख मतदार असा आहे की जो मतदार श्रीरंग बारणेला फॉलो करतो त्या 1 लाख मतदारांनी आज देखील फॉलो केलेलं आहे श्रीरंग बारणेला पिंपरी चिंचवडमध्ये. पिंपरी चिंचवडच्या जनतेने पूर्णपणे विश्वास माझ्यावरती टाकला. मी त्यांचं नम्रपणे आभार व्यक्त करतो. मावळच्या जनतेचं पूर्णपणे नम्रपणे आभार व्यक्त करतो. आज आपण पाहिल्यातलं राज्यातलं चित्र असं असताना देखील लाखोच्या फरकाने माझा या मतदारसंघामध्ये विजय आपल्याला दिसतोय. आता प्रत्यक्ष काउंटिंगचे आकडे आले नाहीत, पण माझ्यापर्यंत आकडे आलेत, ते आकडे लाखोच्या फरकाने आलेले आहेत. मी तुम्हाला सांगतो, माझा विजय हा पहिल्यापासून मी सांगत होतो, हा कामाचा विजय, लोकांशी एकरूप राहून काम केलं त्याचा माझा विजय आणि या मतदारसंघामध्ये असणाऱ्या जनतेने माझ्यावरती पूर्णपणे विश्वास टाकला, हा विजय त्या जनतेचा आहे आणि म्हणून माझा विजय होत असताना Maval lok sabha मतदारसंघातील मतदारांना हा विजय मी संपादित
विजयाचे श्रेय कोणाला असं वाटतं?
मी विजयाचे श्रेय संपूर्णपणे Maval lok sabha मतदारसंघातील मतदारांना, महायुतीच्या कार्यकर्त्यांना, ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतले त्या सर्व कार्यकर्त्यांना आणि महायुतीच्या घटक पक्षाच्या नेत्यांना, या विभागातील पदाधिकाऱ्यांना देतो.
आपण मावळातला निकाल जरी आपल्या बाजूला लागला, मात्र राज्यातलं चित्र काही वेगळं आहे. महायुतीला तेवढं पोषक वातावरण राज्यात दिसत नाही, याविषयी काय सांगाल?
हे पहा, राज्यामध्ये जे चित्र येते त्याच्या संदर्भामध्ये मी या संदर्भात नंतर भाष्य करेन. आज मी माझ्या विजयाच्या संदर्भामध्ये आपल्याशी बोलायला आलेलो आहे. राज्यामध्ये जे चित्र वेगळं आपल्याला जाणवतं आहे त्याला वेगवेगळी कारणं आहेत आणि त्या कारणाच्या संदर्भात नक्कीच मी मीडियाशी बोलेन.
हॅट्रिक झालेली आहे, त्याबद्दल
मी तुम्हाला सांगतो, मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये माझी हॅट्रिक होणार ही सुरुवातीपासून फॉर्म भरण्याच्या अगोदरपासून मी तुम्हाला सांगत होतो. समोरच्या उमेदवाराने वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण करण्याचं काम केलं. या मतदारसंघातील जेवढे मतदार आहे त्यांनी कुठल्याही नात्या गोत्याला, पाहुण्या रावळ्याला थारा दिला नाही. त्या मतदारांनी देशाच्या विकासाला, देशाच्या हिताला आणि या मतदारसंघामध्ये मी करत असलेल्या कामाला प्राधान्य दिले.
चिंचवड मतदार महायुतीच्या महाविकास आघाडीच्या लोकांनी केला होता, म्हणजे उमेदवारांनी सुद्धा, त्याला तेवढंसं
मी सांगतो, विरोधी पक्षाचा उमेदवाराकडे दाखवण्यासारखे कुठल्याही प्रकारचं काम नव्हतं, त्याचा चेहरा नव्हता, काम नव्हतं. परंतु काम नसल्या कारणानं त्यांनी केवळ माझ्यावरती निवडणुकीमध्ये आरोप करण्याचं काम केलं. या निवडणुकीला वेगळा चित्र निर्माण करण्याचं काम केलं, पण मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवली.
आपण मतदारसंघातले प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला मंत्रिपदाची काही ऑफर येऊ?
आता मी सुनीलजी, आज माझा विजय झालेला आहे. त्या विजयाच्या या सगळ्या जल्लोषामध्ये तुम्ही कार्यकर्ते आहात आणि भावी माझ्या सगळ्या कार्यकर्तीला शुभचिंतक म्हणून तुम्ही आहात. विरोधी पक्षाचा उमेदवाराकडे दाखवण्यासारखे कुठल्याही प्रकारचं काम नव्हतं, त्याचा चेहरा नव्हता, काम नव्हतं. परंतु काम नसल्या कारणानं त्यांनी केवळ माझ्यावरती निवडणुकीमध्ये आरोप करण्याचं काम केलं. या निवडणुकीला वेगळा चित्र निर्माण करण्याचं काम केलं, पण मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवली.
आपण मतदारसंघातले प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला मंत्रिपदाची काही ऑफर येऊ?
आता मी सुनीलजी, आज माझा विजय झालेला आहे. त्या विजयाच्या या सगळ्या जल्लोषामध्ये तुम्ही कार्यकर्ते आहात आणि भावी माझ्या सगळ्या कार्यकर्तीला शुभचिंतक म्हणून तुम्ही आहात.